CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात नांदेड जिल्ह्यामध्ये मोर्चा. सकळ हिंदू समाजाकडून व विश्व हिंदू परिषद कडून नांदेड जिल्ह्यामधील आक्रोश मोर्चा काढण्यात आला. प्रत्येक तालुक्यातील तहसीलदार यांच्याकडे व जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आले. बांगलादेशमध्ये हिंदू समाज अल्पसंख्याक असल्याने त्यांच्यावर बहुसंख्याक समाजाने अनेक पद्धतीने अत्याचार करत असून हे त्या अत्याचारांच्या विरोधात भारत सरकारने हस्तक्षेप करण्याची गरज आहे, असे सकल हिंदू समाजाकडून निवेदन देण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, बडूरकर, नांदेड.